कृपया आपले वाहन वाहतुकीस अडथळा होईल अशा ठिकाणी लावले असतील तर काढून घ्यावे, अन्यथा गाडीवर टोईंग कारवाई करण्यात येईल. कृपया आपले वाहन वाहतुकीस अडथळा होईल अशा ठिकाणी लावले असतील तर काढून घ्यावे, अन्यथा गाडीवर टोईंग कारवाई करण्यात येईल.
पण विरार विरार शहरामध्ये पार्किंग झोन कुठे मला सांगा. विरार शहरामध्ये पार्किंग झोन दाखवा. लोक आम्हाला रोज इकडे फोन करतात, आम्ही काय लोकांना उत्तरं द्यायची? या टोईंगच्या विरोधामध्ये गैले साहेब, हे टोईंग बंद झालं पाहिजे. जोपर्यंत पार्किंग लॉट फिक्स होत नाही, जोपर्यंत पार्किंग लॉट फिक्स होत नाही आणि जोपर्यंत ऑफिशियल सगळं होत नाही तोपर्यंत ही कारवाई बंद करा आणि लोकांना विश्वासात घ्या. नाहीतर याच्यामध्ये एक दिवस लोक भडकतील तर आम्हालाच आंदोलन करावं लागेल. नाही, माझी माझी विनंती आहे, गणपतीपर्यंत तुम्ही ही कारवाई करू नका. सातशे सातशे रुपये लोकांचे, सातशे सातशे रुपये लोकांची लूट होते.
पार्किंग मध्ये
सातशे रुपये फाईन आम्हाला मान्य नाही. पण ईस्टमध्ये तुम्ही विरार ईस्टला कारवाई, ट्रॅफिक तशी आहे तशी, वेस्टला कारवाई, ट्रॅफिक तशी आहे तशी. सातशे रुपये फाईन म्हणजे लूट आहे, ती बंद झाली पाहिजे बस. आम्ही तुम्हाला काय बोलत नाही साहेब, तुम्ही तुमचं काम फक्त आमच्या भावना वरिष्ठांपर्यंत पोहोचवा. आणि शहरामध्ये पहिले पार्किंग झोन द्या, पार्किंग झोन द्या आणि मग तुम्ही नो पार्किंग झोन बोला. ऑड इव्हन करा, नो पार्किंग झोन करा, काहीच नाही. फक्त चाललंय आपलं कारवाई रोज. उचलून गाड्या तुमचे लोक उचलतात, सातशे रुपये दंड उचलतात, सातशे रुपये दंड. ही सातशे रुपयाची विरारमध्ये जी टोईंगची कारवाई आहे ना, ही म्हणजे लोकांना लुटायला लावलंय असं स्पष्ट माझं मत आहे. याच्या विरोधामध्ये ही जर कारवाई बंद नाही झाली ना तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागणार आहे. कारण गणपतीमध्ये लोक येणार, पाच मिनिटं आले गाडी उचलून दिले. स्टेशनमध्ये कोणी लोक आले, पाच मिनिटं आले गाडी उचलून दिले. लोक आम्हाला फोन करतात, आम्ही लोकांना काय उत्तर देणार? अरे तुम्ही पार्किंग लॉट तर द्या. महापालिकेने पार्किंग पार्किंग लॉटच दिले नाहीत आणि महानगरपालिका डायरेक्ट नो पार्किंग वर कारवाई करते. इकडे तर महापालिकेचा बोर्ड पण दिसत नाही कुठे. महापालिकेला फक्त लोकांकडून पैसे घ्यायचं माहिती आहे. फेरीवाले रस्त्यावर तसेच, बाकीचे सगळे तसे. फोर व्हीलरवर कारवाई नाही, ट्रक टेम्पो ट्रॅक्टरवर कारवाई नाही. हे सातशे रुपयाची कारवाई लोकांना बंद बंद करा. तुम्ही तुमच्या वरिष्ठांना सांगा सातशे रुपयाची कारवाई बंद झाली पाहिजे, नाहीतर या याच्या विरोधामध्ये आम्हाला रस्त्यावर उतरायला लागणार आहे. विरारच्या बघा, विरारच्या सर्वसामान्य जनतेसाठी आम्ही आहे. त्यांच्याकडनं सातशे सातशे रुपये घेतात हे आम्हाला मान्य नाही. हे याच्या विरोधामध्ये आम्हाला आता मी आज एकटा आलोय, लव लवकरच आम्ही याच्या विरोधामध्ये जाणार. आणि इकडे तर नोटिफिकेशन पण नाही, नोटिफिकेशन नसलेल्या रोडवर पण उचलतायत. रहदारीला अडथळा, काय रहदारीला अडथळा? इकडे रिक्षा तीन तीन लाईन मध्ये रिक्षा उभे राहतात, त्यांच्यावर कोण कारवाई नाही करत. आणि टू व्हीलरवर तुम्ही सातशे सातशे रुपयाची फाईन करता. सामान्य लोक बिचारे भरतायत. पाचशे रुपये शासनाला महसूल मिळतो, दोनशे रुपये टोईंगवाल्यांना मिळतात.
सामान्य माणूस याच्यामध्ये मरतोय ना. सिनियर साहेबांना सांगतो, तुम्ही सिनियर साहेबांना सांगून त्यांचं त्यांना त्यांना नोटीस द्या, त्या डीमार्टला नोटीस द्या, त्यांच्या तिकडे लोकांना त्याच्यामुळे भुर्दंड होतो. तुम्ही तुमच्या वरिष्ठांना कळवा.
हो, और माईक दोन बोललो बाहेर इथं खाली बोलायचं नाही
काय बघा साहेब, ठीक आहे, मला त्यांच्याशी बोलायचं नाही.
तुम्हाला खाली बोलायचं.
मी तुम्हाला एवढंच सांगतो, तुम्ही या लोक सर्वसामान्य सर्वसामान्य लोकांवर कारवाई बंद करा. सातशे रुपये फाईनची कारवाई आम्हाला मान्य नाही. तुम्ही पहिले पूर्ण शहराचं नो पार्किंग, पार्किंग झोन, पार्किंगची लोकांना सुविधा द्या. हे पार्किंग झोन आहे, हे ऑड इव्हन पार्किंग आहे, मग तुम्ही कारवाई करा. तोपर्यंत तुम्ही कारवाई स्थगित करा, तुमच्या वरिष्ठांना तुम्ही कळवा, नाहीतर आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करायला लागेल. तुमच्याबद्दल आमचा काही राग नाही, पण आमच्या भावना तुम्ही पोचवा. जे लोक मला एवढे दिवस सांगत होते ते मी तुम्हाला सांगितलं. आणि डीमार्टवाले, डीमार्टचं पार्किंग जर असेल तर डीमार्टवाल्याने आतमध्ये त्याच्या त्याच्या कस्टमरला सांगून आतमध्ये पार्किंग करावं, नाही तर त्या लोकांचे सातशे रुपये त्याने भरावे. इकडे तर महापालिकेचा बोर्ड पण नाही, त्याचे प्रायव्हेट बोर्ड आहे. पूर्ण विरारमध्ये जी टोईंगची कारवाई होते त्याला आमचा विरोध आहे. सातशे रुपये जो कारवाई होते त्याला विरोध आहे. तुम्ही आमच्या भावना वरिष्ठांना कळवा. आणि लोक इकडे जमले आहेत, पण लोक शांत आहेत, पण आम्हाला आंदोलनाची वेळ येता येऊ आणू नका आमच्यावर. तर माझी तुम्हाला विनंती आहे की हा डीमार्टमध्ये इकडे लोक येतात, इकडे या डीमार्टमध्ये पाचशे ते हजार गाड्यांची पार्किंगची व्यवस्था आहे.
बरोबर
तुम्ही डीमार्टवाल्यांना जरा थोडीशी समज द्या आणि आतमध्ये गाड्या पार्किंग, आतमध्ये कशा पार्किंग होतील बघा. कारण इकडे बाहेर लोक लावतात, मला रोज इकडून लोकांच्या तक्रार येतात की सातशे सातशे रुपये फाईन तुम्ही घेता. तुमची कारवाई कशी आहे तुम्ही सांगाल, तुम्ही नियमानुसार कारवाई करता असं म्हणताय, पण लोकांना सातशे सातशे रुपयाचा भुर्दंड सहन करावा लागतो. कारण इकडे सगळे लोक येतात. आता गणपतीच्या खरेदीला येणार, थोड्या दिवसांनी नवरात्रीच्या खरेदीला येणार, त्याच्यानंतर दिवाळी, लोक रस्त्यावर उतरणार. तर त्यावेळेला तुम्ही जर अशी कारवाई करत राहिले सातशे सातशे रुपये लोक
साहेब, वरिष्ठांचे आदेशानुसार महानगरपालिका थ्रू तसेच आमचे वाहतूक शाखा विरार कार्यालय यांच्या आदेशाने बोर्ड लावले गेले आहेत नो पार्किंगचे. आणि डीमार्ट जे आहे त्यांची पाचशे ते हजार बाईकची पार्किंग आतमध्ये आहे. डीमार्टची पार्किंग डीमार्टची पार्किंग असून सुद्धा ही लोक बाहेर गाड्या लावत आहेत. इकडे विवो कॉलेज आहे, रहदारीचा रस्ता आहे, ट्रॅफिक होऊ शकते, म्हणून आम्ही ज्या बाहेरच्या गाड्या उचलून नेऊ शकतो.
तुम्ही उचलता साहेब रहदारीला अडथळा, पण जागोजागी सगळे साहेब रिक्षा स्टँड इलिगल आहेत, इलिगल रिक्षा आहेत. तुम्ही तुम्हाला दोष देत नाही, तुमच्या वरिष्ठांना आमच्या भावना पोचवा. आम्ही तुम्हाला काय दोष देत नाही, तुम्ही तुमचं काम करताय, पण लोकांना नाहक भुर्दंड साहेब सहन करावा लागतो ना. आज सातशे रुपये एखाद्या सामान्य माणसाला भरायला लागतात, त्याच्याबद्दल आम्हाला वाईट वाटते. तुम्ही आमच्या भावना वरिष्ठांपर्यंत पोहोचवा, कारण आता गणपतीमध्ये लोक इकडे खरेदीसाठी येत आहेत, नवरात्रीमध्ये येणार, दिवाळीपर्यंत येणार, याच्यामध्ये पुढे मागे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. आणि मला सांगा, तुम्ही वाहतुकीला अडथळा आणि रहदारीला अडथळा म्हणून कारवाई गाड्या बाईक उचलतात, मग school buses, truck, tempo, tanker एवढे बाकीच्या फोर व्हीलर त्यांच्यावर ऍक्शनच होत नाही, फक्त टू व्हीलरवर काय ऍक्शन होते?
आणि मला सांगा, तुम्ही ज्यावेळेला नो पार्किंग म्हणून कारवाई करता, पार्किंग झोन कुठे आहे? महानगरपालिकेने पार्किंग झोनच दिलेला आहे. सातशे रुपये डायरेक्ट मनमर्जी चालू आहे महापालिकेची. आम्ही महापालिकेच्या विरोधात पण याच्यामध्ये मोर्चा काढणार. पहिले पार्किंग झोन डिक्लेअर करा, नो पार्किंग पार्किंग झोन, समविषम तारखेत पार्किंग झोन. आम्ही तुम्हाला दोष देत नाही, तुम्हाला वरिष्ठांच्या आदेशी तुम्ही कारवाई करता. लांगी साहेबांनी खूप चांगलं काम केलंय, ट्रॅफिक इन्स्पेक्टर जे आहेत ते, पण या कारवाईला आमचा विरोध आहे. ही अशी कारवाई जी टोईंगची जी होते, याने लोकांचा याने लोकांचा लोकांची लूट आहे. तुम्हाला तुम्ही तुमच्या वरिष्ठांच्या आदेशाचं पालन करताय. लांगी साहेब आल्यापासून त्यांनी खूप चांगलं काम विरारमध्ये केलं आहे. एक ही जगह पे हो रहा है एक्शन. ये डीमार्ट वालों के पास इतना पार्किंग है तो वो करो ना. वो इतना वो इधर लोग लोगों को सात सौ सात सौ रुपए लोगों को रोज देना पड़ रहा है.
अरे बेचारी लड़के लोग आते तो रोती है, दो सौ रुपये कहाँ से लाएगा?
अभी हमको क्या है, देखो आप तुमच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. तुम्हाला जे ऑर्डर आहे वरतून ती फॉलो करता. शासनाला पाचशे रुपये जातात, दोनशे रुपये टोईंग चार्जेस, पाचशे रुपये शासनाला फाईन जातो, शासनाला महसूल जातो, पण इकडे लोकांच्या खिशातून जातात ना. लोकांना रोज फोन करतात, लोकांची इथं लूट होते. तुम्ही जर डीमार्टवाल्यांना समज द्या, त्यांच्या त्यांच्याकडे येणाऱ्या साहेब बघा, त्यांच्याकडे येणाऱ्या डीमार्टला येणाऱ्या गाड्या त्यांनी त्यांच्या पार्किंगमध्ये आतमध्ये लावाव्या.
मॅनेजर बरोबर बोललेलो आहे.
तुम्ही पण करपे साहेबांना मी काल बोललोय, तुम्ही याची नोंद घ्या. आता तुम्ही बघता इकडे मला लोकांचा फोन आला म्हणून मी आलोय. साहेब कोऑपरेट करतायत, पण तुम्ही विना विदाऊट सूचना, याची अधिसूचना पण निघालेली नाही.
झालं ना मॅनेजर
पार्किंग नो पार्किंगची अजून अधिसूचना नाही. डायरेक्ट गाड्या उचलतात, सातशे सातशे रुपये फाईन घेत आहेत.
तर काय लिहिलेलं नो पार्किंग लावू शकतेस ते.
हे यांचं डीमार्टचं प्रायव्हेट नो पार्किंग लावलंय. महानगरपालिकेची अधिसूचना कुठे आहे? वाहतूक पोलिसांची अधिसूचना कुठे आहे? हे सातशे सातशे रुपये आम्हाला मान्य नाही. आता याच्यामध्ये गणपती, नवरात्रोत्सव, दिवाळी, लोक खरेदीसाठी बाहेर येणार. आपल्याकडे पार्किंग झोनच नाही. महानगरपालिकेने चौदा वर्षात एक पण पार्किंग लॉट केला नाही. आणि याच्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. लोक भडकतात, सातशे रुपये नाही भरणं म्हणजे लोक कुठून भरणार? सातशे सातशे रुपयाचा फाईन आम्हाला मान्य नाही. आम्ही तुमच्या कारवाईमध्ये तुम्ही आमच्या भावना तुमच्या वरिष्ठांना कळवा, तुम्ही पण तुमच्या वरिष्ठांना कळवा. आणि बस इथल्या आजूबाजूचे लोक मला कंप्लेंट करतात.
नाही नाही, मी काय म्हणतो, ते नाही ना ते आमच्या इथे नाही, ते साहेबाला भेटणार नाही, आमच्या साहेबाला भेटणार नाही का?
त्यांना काय कुठे बोलतोय, त्यांच्या साहेबांना ते सांगतील. कारण शेवटी आता इथे
अरे नाही ना बाबा, ठोकन नाही एखादा राजा
माझं म्हणणं एवढंच आहे, पार्किंग तुम्ही देत नाही ना, मग तुम्ही नो नो पार्किंगची तुम्ही कारवाई करू शकत नाही.
ए अरे बोलव ना, कमी येऊ मग आत.
पार्किंग दिलंय का तुम्ही लोकांना? महानगरपालिकेने चौदा वर्षात एक तरी की पार्किंग लॉट केलंय का
मॅनेजरला बोलून घ्या.
साहेब?
ए येतोय का नाही?
हो टोपले साहेब, महानगरपालिकेने तुम्हारे मैनेजर को बुलाओ ना, तुम्हारे वजह से लोगों को सात सौ रुपये फाइन होता है, तो उसको बुला बाहर.
सांगितलं येतोय, मी सांगितलं.
माझं साहेब एवढंच म्हणणं आहे की डीमार्टचं आहे ना, इकडे रोज कारवाई होते. डीमार्टचा हजार लोकांचा, हजार बाईकच्या गाड्यांचं पार्किंग आहे, ते लोक आतमध्ये का लावत नाही? सातशे रुपये लोकांनी का भरायचे? आणि महानगरपालिकेने चौदा वर्षामध्ये एक पण पार्किंग लॉट केला नाही.
बोला त्याला. त्यांना ते जमत नाही त्याला, मग आम्ही येतो आज.
कृपया आपले वाहन वाहतुकीस अडथळा होईल अशा ठिकाणी लावले असतील तर काढून घ्यावे, अन्यथा गाडीवर टोईंग कारवाई करण्यात येईल. कृपया आपले वाहन वाहतुकीस अडथळा होईल अशा ठिकाणी लावले.
मयुरेश वाघचं जे काम करतात आहे ते खूप चांगलं करतात आहे, कारण सामान्य माणसाचे दोन पैसे वाचवतात आहे ते. ते असं नाही करत आहे की बाबा सामान्य माणसाचे सातशे रुपये जाऊन दे, ते वाचवण्यासाठी हा प्रयत्न करतात आहे. आणि असं बघायला गेलं तर एका गाडीच्या पाठी जर सातशे रुपये लागतात, असे हजार गाड्या जातात, मग त्यांचा फाईन कोणाला जातो? त्याचा फायदा तर द्या. इथे एक पोलीसवाला तर उभं करा, चार रस्ता आहे ना, रोज कॉलेजचे पोरं येतात जातात, हे चार रस्ते आहे, कॉल सेंटर आहे, लोक येतात जातात. हे तुमचा प्रशासनचं काम आहे की बाबा इकडे पोलिसाला एक कंपल्सरी उभा राहायला पाहिजे. ते कॉलेजची पोरं पळवतात, आरटीओचा काम आहे ना की बाबा इकडे येऊन उभं राहावा, आपलं काय कर्तव्य ते करावं ना. मयुरेश वाघाले त्यांनी हाच काम केलं की बाबा हे जे गाड्या तुम्ही जे उचलता ते तुम्ही वॉर्निंग का नाही दिल्या? गाड्या उचलण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? तुम्ही दिला तर दिला, पण तुम्ही लोकांना कळवलं का बाबा तुम्ही नो पार्किंग मध्ये गाडी लावतोय? डीमार्टवाल्यांनी त्याचं काम केलंय, पण तुम्ही पण तुमचं काम करा ना. तुम्ही फक्त येता, गाड्या घेऊन येता, लोकांच्या गाड्या घेऊन जाता, त्याचा आता आमच्या रिक्षावाल्यांना पण होतो. मयुरेश वाघनी जे प्रश्न विचारले पोलिसांना की सर तुमच्याकडे हा कायदा आहे का, तुम्ही लेटर दिलंय का, तुम्ही कोणत्या प्रस्तावावर गाड्या उचलता, हे मयुरेश वाघनी जेव्हा जसं प्रश्न विचारले पोलीस आपले चुपचाप निघून गेले. तेव्हा का नाही उत्तरं दिली, मग आता का नाही थांबले पोलिसवाले? मयुरेश वाघमुळे रे लोकांचा फायदा होते ना. माझं म्हणणं एवढंच आहे की जे सातशे रुपये फाईन मारतात आहे ते ऍक्च्युअली खरं बघायला तर चुकीचं आहे. तुम्ही दोन मिनिटासाठी फक्त स्पीकर ऑन करता आणि वॉर्निंग देता की गाड्या नो पार्किंग मधून उचला, पण समोरच्या व्यक्तीला कसं करणार जर तो आतमध्ये आहे? जर मी आतमध्ये सामान घेतो तर मला थोडी माहिती आहे की माझी गाडी घेऊन कोण चाललाय की नाही चाललाय. तर या गोष्टीला ते डीमार्टवाल्यांची पण चूक आहे की त्यांनी आतमध्ये हे करावं, लोकांना सांगावं की बाबा नो पार्किंग मध्ये गाड्या उभ्या आहेत ते हटवा तिकडनं. त्यामुळे लोकांना पण हे कळलं पाहिजे की बाबा आपली गाडी कुठे उभी आहे आणि काय आहे, वॉचमॅनला विचारा की बाबा पार्किंग कुठे आहे, ते पार्किंगमध्ये गाड्या टाका.
Yeah.